इकडे रोशन आहे, म्हणजे आम्ही क्रॅब हंटर आमचा चेंज केला आहे आज. आज रोशनक घेऊन येलो होय ना.
हम्म.
पहिलाच खेकडा ना दाखवलाय भावेशने रोशनला. तर इकडे पुन्हा झाली आहे कांदळवन सफारी सुरू. भावेश बरोबर नेतस ना? हा इकडे खेकडा भेटलाय बघा, चांगल्या साईजचा आहे, पण तो मेंगाळलेला आहे, म्हणजे सॉफ्ट आहे. सोडून. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे वाजले साडेआठ आणि आपण इलो कुर्ले धरूक. तर खाडीवरती आलोय कुर्ल्या पकडायला, खेकडे पकडायला. साधारण महिना दीड महिना झाला असेल येऊन. तर महिन्या दीड महिन्याने कधीतरी यायचा कुर्ले पकडूक. आणि पाण्याचं स्टेटस बघितलं येऊन आम्ही, तर भरती आहे, पाणी अजून खालीच गेलं नाही. तर अजून ना थोडंसं पाणी खाली जायला पाहिजे, साधारण तासभर. तास तासाभरानंतर पाण्याचा स्टेटस थोडासा चांगला होईल, तोपर्यंत कुर्ले बाहेर पण येऊ देत. तर भावेशान कुर्ले बघूक सुरुवात केला, पण भावेश एक पण दिसली नाही ना अजून.
पण एक ना दिसली, ती दिसली पण चौकोन हवा.
एक आहे ती काहीतरी दिसत आहे, चौकोन कुर्ली हा काय एक तरी आहे.
चांगल्यातली नाही चौकोन.
इकडे रोशन आहे, म्हणजे आम्ही क्रॅब हंटर आमचा चेंज केला आहे आज. आज रोशनक घेऊन येलो होय ना.
हम्म.
त्या दिवशी गंप्याला आणला होता, आज रोशनला आणलाय. तर ग्लोव्ज वगैरे घातला ना रोशनानं, पण तासभर थांबूक लागत साधारण पाणी हा त्याच्या मनान.
पाण्यात मग आता
भावेश अशीच दिसता का बघ, पेवक लावूया एका साधारण.
ती म्हणूनच बघते पण काही दिसतच नाही रे.
आणि आमच्याकडे भिजून भिजून कुर्ले पकडणारो माणूस आज.
मोठी दाखव.
हां, छोट्यासाठी बुडणार नाही मी काय.
हा होय. मी
पाणी ना झपाझप खाली जाते,
ही साधारण होती.
म्हणजे आटेल पाणी.
हे एकामधल्या ही साधारण होती.
खया नको मेले त्याच्यासाठी एवढ्या पाण्यात खेळ उतरवतो खुळोच.
थेंबे थेंबे तळेसाचे.
पहिलाच खेकडा ना दाखवलाय भावेशने रोशनला, आणि चांगल्या साईजचा खेकडा आहे, एकच डेंगू आहे ना,
एकच डेंगू आहे. मग एकच होतो, मग तुका दिसलोच नाही तो.
मस्त साईज आहे, दाखव बघूया. ही बघा, ही भेटलेली पहिली कुर्ली खाडीतली, salt water crab, mud crab काय म्हणशाल ता.
हा माझ्याकडे
तू पिशव्यावालोच भावेश, बॅटरीवालो तूचच.
वजन वाढू सुरुवात झाली हा त्याला. रिकामी अजिबात करू नको.
आमच्याकडे कसं क्रॅब हंटर आहे भारीतलो, त्याच्यामुळे आम्ही नाही घाबरत. दाखव केवढी आहे साईज. ही बघा साधारण, हा पण चालतात ही आमका.
अरे तेल दिसत नाही.
तर वाजले साडेनऊ, तर आम्ही ना तासभर थांबलो. आत्ता पाणी बरोबर जरा खाली गेलंय, म्हणजे आपल्याला जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं आता झालंय बरोबर. तर आत्ता फक्त कुर्ले बघूचेत, आपल्या कुर्ले शोधूचेत.
थोडं डबऱ्यात जाऊन पकडू काय
बरोबर आहे ना रस्तो? भेटली मोठी आहे की बारीक आहे?
नसतात.
तर इकडे पुन्हा झाली आहे कांदळवन सफारी सुरू. भावेश बरोबर नेतस ना? भावेश जात आहे पुढं पाणी खदळीत गडूळ करत आणि मी चालतोय पाठून रापून रापून.
पण नाही ते काही नाही, कुठं नाही.
हा इकडे खेकडा भेटलाय बघा, चांगल्या साईजचा आहे पण तो मेंगाळलेला आहे, म्हणजे सॉफ्ट आहे. सोडून दे. तो बघा पळाला. तर त्याला तुम्ही ठेवलात ना तर बाकीच्या बाकीचे खेकडे त्याला चावून चावून पूर्ण मारून टाकतील, म्हणजे काहीच उरणार नाही. त्याच्यामुळे सॉफ्ट खेकडा पकडलात ना तर तो सोडून तरी द्यायचा, नाहीतर बाजूला तरी ठेवायचा दुसऱ्या वेगळ्या पिशवीमध्ये. तर खायला टेस्टी असतो, भरलेला असतो एकदम सॉफ्टवाला खेकडा. भावेश काय दिसताय की नाही की कांदळवनातच फिरवतस?
पाणी आधी
इकडे खेकडा दिसलाय भावेशला आणि रोशनने पकडलाय. दाखव बघूया. हो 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 हो, मस्त साईज आहे, मस्त साईज आहे.
हा
तर भावेश आमचं सामान्य कुर्ले दाखवताय. आता एक कुर्ली भेटली ना तर तो अजून दोन चार पावला पुढे जाईल.
ह्याच्यापेक्षा मोठी
अजून एक खेकडा दिसलाय भावेशला तिकडे, पकडला. अरे मोठा मस्त एक मोठी साईज आहे, मोठी साईज आहे. कुर्ली दाखव. हा कुर्ली टाक तू. हा बघा पफर फिश, केंड मासा, केंड मासा. तर खूप केंड असतात आता कडेकडेला. तर एक खेकडा आणला पुढे जाऊन, दाखव केवढा आहे तो आधी बघूया.
नाही एवढा पण मोठा नाही.
चांगली साईज आहे. आणि केवढा मोठा खेकडा पाहिजे रे, एकच नंबर आहे. साधारण पिशवीत वजन होता ना भावेश?
होय झाला बॉट आता हा इरगाव लागला आणि तुझा लागला
तू खाली हो, उंच पाण्यावर खाली हो टॉर्च घेऊन.
लवकर
हा बघा एक नंबर असा खेकडा भेटलाय मस्तपैकी, नर आहे, मेल खेकडा आहे, मेल खेकडा मस्त.
हळू पडा रे बाबा, कोणीतरी एका मिनिटात झोपतात.
बघितलं, दाखवले कसला मोठा खेकडा लगेच.
झाला.
इकडे भेटेल हा खेकडा, हा बघून ये तोपर्यंत. तर हा दिसतोय इकडे मोठा खेकडा आहे, हा बघा मस्त.
हे मोठे
हा मग पकडते का मग बघ केवढा खेकडा आहे तो. हा बघ, हा मोठा खेकडा नाही.
हा
हा बघा इकडे एक अजून एक खेकडा दाखव, चांगली साईज आहे ना.
हा बघ सगळं नरच भेटतात.
मेल खेकडेच भेटतात सगळे.
हाय तेच आहे बघ, भेटली ना, साधारण चांगली साईज आहे. दाखव.
काठावर पुढे काय चिखलात मेला.
हम्म, ही बघा मस्त साईज आहे.
चिखलात
अजून एक भेटलाय मस्त मस्त. टाक पिशवीत, साधारण पिशवी भरू होई आपली.
असे तरी हवे पाच पाच तरी.
हा बघा इकडे काय, तर हे ना खेकडे कालवं खातात, कालवं. हा काय,
एक एक हेंतू डेंगू मागं तुम्ही काढून घेतलेलो.
हम्म त्याचा डेंगा आम्ही मागे काढलेला.
घाल पहिलो
भेटला. अरे एकच नंबर, दाखव सरळ दाखव.
सोडून
काळबोंडा बघा कसला भेटलाय, खतरनाक साईजचा.
फर्स्ट टाइम पकडलाय हातान.
पहिल्यांदाच पकडला ना मासो रोशनान हातान तो पण.
त्याच्यात टाकशी करू.
त्याच्या हा इथे खेकडा या. हा बघ पुढे पुढे पुढे, हा बघ
ठीक आहे, माकाच नाही दिसलं, गेलं माझं
इधर कोई तो वान लगाता है.
खय आहे माका
हायता काय पुढे आत. रोशनाक ना कुर्ली दिसत नाही. ती काय हल्ली आता तरी दिसली.
नाही, दोन डोळं घरी ठेवलं ना रे.
चष्मा घरी आलो जास्त तरी आहे. हो बघा जो हैर
करा आली रे.
इथे एक लो व्हिजिबिलिटीमध्ये दिसला आहे. खेकडाचा एका दगड आहे कळत नाही, पण खेकडाच आहे, खेकडाचा हल्ला हल्ला खेकडाचा आहे. पुढे पुढे हा बघ,
हां
खया
तिकडे तिकडे हा बघ. मला वाटलं मोठा आहे रे, मीडियम साईजचा आहे.
पाणी पण काढू का दोन.
फुटना पाहत घाल हळूच, आरामात, एकदम आराम, घायत नको, आरामात. पुढचा वरना नाही डोक्यावर गुंजा आहे.
काय
हा बस ने, गुंजा पकडला ना रोशनाने. दाखव रोशन कसला गुंजा पकडलास आधी. हा बघा, तसे मासे पण भेटतात हाताने पकडायला, पण सगळेच भेटत नाही, मधले मधले जातात लगेच पळून. हाय तो काय
थांब, दगडी काढलंय,
पकडला रोशनने मासा. अजून एक काहीतरी बघूया काय आहे तो. काय आहे दाखव जरा मारून, काय आहे होलपडवारी.
फिंगर आहे.
फिंगर मार्क आहे छोटावाला, म्हणजे पाटई बोलतात ना, पाटई आहे पाटई.
हे बघ,
बऱ्याच वेळानंतर भविष्यात दोन कुर्ले दिसले आहेत. ही इकडे एक आहे साधारण, आणि इकडे एक आहे, आणि इकडे एक आहे अजून. हा बघा खेकडा मुळामध्ये.
ही मला साधारण मोठी होती बघ त्याच्यापेक्षा.
हम्म
मग मोठी किती ती मोठे नाही पण मोठी पाळणार.
हे घे.
तर इकडे ना पायाखाली एक मोठा खेकडा आहे, पकडल्यावर सांगा.
हम्म पकडलंस हो.
खाली पकडला काढू ना, मोठा खेकडा आहे चांगला एकदम. हा बघा कसला बिग साईज,
एवढं तुका आंबोली म्हणून वाटला.
हा हा काढतो.
धुवून दाखव जरा. तर आतापर्यंतचा सगळ्यात मोठा खेकडा आहे हा, आणि फिमेल आहे. तर फिमेल खेकडा एवढा आहे म्हणजे मोठा आहे मस्तपैकी.
पोकळ की काय? पोकळ आहे. हड, हे का सोडून दे, पोकळ आहे.
<laughs> पोकळ नाही भरीव निघत, चल मेलस पोकळ आहे.
इकडनं ना पाणी हो खदळत गेलो आहे.
भावेश येऊचं की आम्ही नाही यांना गडूळ केला ना मित्रांनो, पाणी ह्याच्यात आहेत दगड बिगड मधी मधी, आणि पाय बी कापतात तर वेगळंच याच्यातच.
नळो फुटणार आहे तो वेगळो.
तर इकडे दिसतंय हे ना काळबोंड आहे मोठं. आता रोशन पकडीत तेव्हा भेटण्यासारखं एकदम, पण आमचो फिशरमॅन कसो डेंजर आहे थोडंसो, तो कुर्ली मॅन हा पाळात आहे बघ, पुढून लॉक करतो आणि खाली आहे.
होय पण आता भेटणार. होय होय. ह्याला इकडं लॉक कसा करायचं
अरे एकदम भेटणार पाळात. रोशन नाही हात तुला बांध केला ना.
काय की काय ते बीट आहे सर.
हा बघ आहे इकडे एक मोठा खेकडा आहे आणि मेल खेकडा असणार हा, डेंग्यावरून लगेच समजतो मेल खेकडा आहे. इकडं म्हणता हमखास काम होईत कुर्लेचा, बघूया आता.
आणि नाही झाला मग घर सोडू नको लवकर तुम्ही. नाही मी नाही घर सोडत, तो टेन्शन नाही मत नाही. मागाशी तुझ्यासोबत होतो आले.
तर ह्या शेंगा बघा, मँग्रोजच्या शेंगा. भाई येऊ की पुढं नको?
इथं सोडू को इथं मेला बांध घातला नाही हो बघ.
होय मग ये पाटी आहे.
भाव्या या पिशवी पकड या.
इकडे एक मोठा खेकडा आहे मस्तपैकी, हा बघा. पण भावेशान जो पिशवी याच्याकडे दिला ना कुर्ली पकडणाऱ्याकडंच.
पकड असे. तो वरती पळालो.
तू कुर्ले आलास ना तर तुका दोन कुर्ले कमी आज. पिशवी देतच कोणाकडं बघ, कुर्ले पकडणाऱ्याकडं. काय भावेश बरोबर आहे मार्ग की बुडवतच नाही चिखलातच, काय कळत नाही.
शिकला शिकला तो बुडवणार, बाकी काय नाही.
तर हो रोशन दिसता तुमका पिशवी बांधताय. तर खेकडे पकडून झालेत आणि ना बरंच फिरलो, घाम फुटला अक्षरशः, गरमी आहे एवढी. आणि त्याच्यातून त्या पाण्यातून चालत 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 बराच वेळ चाललो, अकरा वाजून गेले असतील, साडे अकरा व्हायला आले. तर आता घरी चाललोय. खेकडे तसे बरेच पकडले, पण काय माहिती आहे अजून एक गँग होती आपल्यासोबत, म्हणजे गँग पुढे आपण मागे, कधी आपण पुढे गँग मागे, असं विषय होतो. त्याच्यामुळे अर्धे अर्धे खेकडे त्यांना भेटले, अर्धे अर्धे आपण पकडले, तरी पण आल्यासारखे खेकडे भेटलेत. तर इकडे आपण आलोय घरी आणि खेकडे दाखवतो तुम्हाला आता. अरे मासो वाटत लावला ना माशाची,
मासो आहे तो.
गुंजाची वाट लावला नाही. तरी बघा साईज मस्त आहे, म्हणजे मोठे मोठे खेकडे भेटलेत आज पण. तर ह्या बघा एवढ्या कुर्ल्या भेटल्या, एवढे खेकडे भेटले. तर हे इकडे मोठे आहेत, हे पण दोन इकडे मोठे आहेत. रोशनने पकडलेला मासो, त्याच्यावर एक फिंगर मार्क फ्री भेटलेला. तर मित्रांनो ना पावणे एक झालाय आणि आता खेकडे वगैरे वाटून ठेवून दिलेत फ्रीजमध्ये. तरी दहा बारा दहा बारा खेकडे भेटले, म्हणजे तीस पस्तीस खेकडे पकडले आपण, कमीत कमी तीस पस्तीस तरी खेकडे पकडले, एक नंबर.